आज जर देव तुमच्यासमोर उभं राहिला आणि म्हणाला, माझं नाव घेतोस पण माझ्यावर विश्वास आहे का, तर आपण काय उत्तर देऊ? कारण भक्ती म्हणजे फक्त देवळात जाणं नाही, भक्ती म्हणजे फक्त माळ जपणं नाही, भक्ती म्हणजे फक्त शब्दांनी राम कृष्ण विठ्ठल म्हणणं नाही. तर संत तुकाराम महाराज आज आपल्याला असाच एक अभंग, असाच एक अस्वस्थ करणारा प्रश्न विचारतात. तो प्रश्न आपल्या श्रद्धेवर नाही, तो प्रश्न आपल्या मनाच्या प्रामाणिकपणावर आहे. आजचा अभंग ऐकताना देवाकडे पाहू नका, स्वतःच्या मनाकडे पहा. हा अभंग तुकाराम महाराजांनी देवाला समजवण्यासाठी लिहिलेला नाही. हा अभंग त्यांनी आपल्या सारख्या भक्तांना आरसा दाखवण्यासाठी लिहिला आहे. चला तर मग या 4 ओळींमध्ये लपलेली मानसिक लढाई, भक्तीचा खरा अर्थ आणि देवाशी असलेलं आपलं खरं नातं हळूहळू उलगडूया. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भलत्या ठाई पडे देह तुंगी हा चढे तुमचे तुम्हापासी, आम्ही हाहो जैसी तैसी, गेले मानाभिमान सुखदुःखांचे खंडन, तुका म्हणे चिंती नाही वागविती खंती. tukaram maharaj पहिल्याच वेळेत एक धक्का देतात. भलत्या ठाई पडे देह तुंगी हा चढे. आपलं शरीर कुठे पडलेलं असतं? कामात, पैशात, प्रतिष्ठेत, तुलना करण्यात. आणि मन कुठे चढत असतं? अहंकाराच्या उंच शिखरावर. देह खाली अडकला, मन मात्र वर चढलेलं. हेच आपली अडचण आहे. आपण म्हणतो मी भक्त आहे, पण मन मात्र सतत वर पाहत असतं. कोण मोठा, कोण कमी, कोण मान देतो, कोण दुर्लक्ष करतो. tukaram maharaj सांगतात, जोपर्यंत देह आणि मन एकाच दिशेला येत नाही तोपर्यंत भक्ती पूर्ण होत नाही. तुमच्या तुम्हापासी आम्ही आहोत जैसे तैसे, ही ओळ फार खोल आहे. देवाकडे काही मागणं नाही, देवाकडे काही सिद्ध करायचं नाही, देवाकडे काही लपवायचं नाही. तुमच्या जवळ आहे देवा, आम्ही जसे आहोत तसेच तुमच्या समोर उभे आहोत. ही भक्ती आहे. आज आपण देवाला काय दाखवतो? आपला खरा चेहरा की समाजासाठी घातलेला मुखवटा. tukaram maharaj म्हणतात, देवाला अभिनय चालत नाही, देवाला सत्य चालतं. गेला मानाभिमान सुखदुःखांचं खंडन. इथे भक्तीचा खरा कस लागतो. मान गेला तरी दुःख होतं, अपमान झाला तरी संताप होतो. सुख आलं की दैव आठवतं, दुःख आलं की देवावर राग येतो. tukaram maharaj सांगतात, जोपर्यंत मान आणि अपमान आपल्याला हलवतात तोपर्यंत आपण देवाशी नाही, स्वतःच्या अहंकाराशी जोडलेले आहोत. सुख दुःखांचे हे जीवनाचे शत्रू आहेत. आपण त्यालाच सत्य मानतो. भक्ती म्हणजे सुख टाळणे नाही, दुःख नाकारणं नाही. भक्ती म्हणजे दोन्ही पलीकडे उभं राहणं. तुका म्हणे चिंते नाही वागवित खंती, ही शेवटची ओळ म्हणजे भक्तीची परीक्षा. देवाचं चिंतन करतो पण मनात खंत ठेवत नाही. आज आपण काय करतो? वरून देवाचं नाव, आतून तक्रार. माझ्याच बाबतीत असं का? माझं नशीब खराब का? मी चांगला असूनही मला का दुःख?
तुकाराम महाराज याला भक्ती मानत नाही. ते म्हणतात, देव आठवायचा पण तक्रार न करता, देव मानायचा पण अटी न घालता. हा अभंग आजच्या माणसासाठी आहे. आज आपण धार्मिक आहोत पण अस्वस्थ, श्रद्धाळू आहोत पण असंतुष्ट, देवाजवळ आहोत पण शांत नाही. कारण भक्ती बाहेर आहे, मन आत अडकलेलं आहे. तुकाराम महाराज सांगतात, मन मोकळं झालं की देव आपोआप जवळ येतो. हा अभंग आपल्याला देवाजवळ नेतो असं नाही, हा अभंग आपल्याला स्वतःकडे परत आणतो. आज आपण एक स्वतःला प्रश्न विचारा, मी देवाकडे जातोय पण माझ्या अपेक्षांकडे? मी देवाकडे जातोय की माझ्या अपेक्षांकडे? जर हा अभंग तुमच्या मनाला भिडला असेल तर तो फक्त ऐकून थांबू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा या अभंगातील कोणती ओळ तुमच्या मनात रुतली. पुन्हा भेटू तुकाराम महाराजांच्या अजून एक अस्वस्थ करणाऱ्या, एक मुक्त करणाऱ्या विचारांसोबत. धन्यवाद.